महाडमध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू आहे. महाड तालुक्यात सावित्री नदीनं धोका पातळी ओलांडली आहे. खबरदारी म्हणून सावित्री नदीच्या किनारपट्टीवर राहणाऱ्या नागरिकांना सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. दरम्यान रायगडमधील आंबा, कुंडलिका आणि सावित्री या नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली आहे. या ठिकाणाहून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी गणेश म्हाप्रळकर यांनी.
रायगड जिल्ह्याला सकाळपासून मुसळधार पावसानं चांगलं झोडपून काढलेलं पाहायला मिळतंय. त्यामुळे रायगड जिल्ह्यातल्या आता तिन्ही ज्या पूर परिस्थिती निर्माण करणाऱ्या ज्या नद्या आहेत त्यांनी आता धोका पातळी ओलांडलेली पाहायला मिळते. मी आहे सध्या सावित्री नदीच्या किनाऱ्यावर. आपण बघितलं तर सावित्री नदी देखील दुथडी भरून वाहते. या सावित्री नदीवर असणारा जो दादली पूल आहे त्या दादली पुलाच्या पूर्ण कडेला हा पाणी लागलेला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे जोरदार वेगामध्ये ही सावित्री नदी आहे ती वाहताना पाहायला मिळते. एकंदरीत जर आपण बघितला तर महाबळेश्वरच्या ज्या वरच्या खोऱ्यात आहे तो मुसळधार पाऊस रात्रीपासून कोसळतोय आणि याच पावसाचं प्रमाण किंवा या पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळे आता सावित्री नदीला देखील पूर परिस्थिती निर्माण झाल्याचं हे जे आहे ते चित्र आहे ते पाहायला मिळते. एकंदरीत जर आपण बघितला तर दोन हजार एकोणीसचा महापूर असेल, दोन हजार एकवीसचा महापूर असेल तर या सावित्री नदीनं जो रौद्र रूप धारण केलं होतं ते संपूर्ण महाडकरांनी अनुभवलेलं आहे. त्यामुळं याच वर्षी देखील यंदा पावसाचं प्रमाण जर जोरात वाढलं तर या सावित्री नदीला देखील पूर परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे ती वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं स्थानिक महाडमधलं जे प्रशासन आहे ते अलर्ट मोडवर आहे. या महाडमध्ये NDRF team देखील दाखल झालेल्या पाहायला मिळतात आणि त्यामुळं या सावित्री नदीच्या पाण्यामध्ये देखील हळूहळू वाढ होताना पाहायला मिळते. सध्या पावसानं आहे ती थोडी उघडीप घेतलेली पाहायला मिळते, मात्र येत्या काही तासांमध्ये हवामान विभागाकडनं या पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे ती वर्तवण्यात आलेली आहे आणि त्यामुळं महाडकरांसहित आजूबाजूच्या सावित्री नदीच्या किनाऱ्यावर ज्या नागरी वस्त्या आहेत त्यांना देखील आता सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडनं देण्यात आलेला आहे. गणेश मापरेळकर, ABP Majha, रायगड.